सांगलीतल्या कृष्णा नदीची वाटचाल इशारा पातळीकडे सुरू आहे. शहरातल्या पूर पट्ट्यामध्ये पाणी शिरले. सांगली नांद्रे पलूस रस्त्यावरच्या कर्नाळ रोडवर पुराचं पाणी आलंय, त्यामुळे पूल पाण्याखाली गेलाय. शहरातल्या काकानगर सूर्यवंशी प्लॉटवर देखील आता पुराचं पाणी शिरू लागलंय. सांगलीतल्या कृष्णा नदीची वाटचाल सध्या इशारा पातळीकडे सुरू आहे. शहरातल्या पूर पट्ट्यामध्ये पाणी शिरल्याचं सध्या पाहायला मिळतंय आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी यांनी.
कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ सुरूच आहे आणि आता सांगलीतल्या आयर्विन पूल या ठिकाणी पाण्याची पातळी जी आहे ती 36 फुटांहून अधिक झालेली आहे आणि कृष्णेची जी वाटचाल आहे ते इशारा पातळीकडे सुरू झालेली आहे. 40 फूट इतकी कृष्णा नदीची इशारा पातळी आहे. त्यामुळे आता सांगली शहरातला जो सकल भाग आहे, पूरपट्टा आहे, त्या ठिकाणी आता कृष्णा नदीचं पाणी जे आहे ते शिरू लागलेलं आहे. सध्या आपण सांगलीतनं नांद्रे पलूसकडे जाणाऱ्या कर्नाळ रोडवर आहोत आणि या ठिकाणचा हा रस्त्यावरचा जो पूल आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे या मार्गावरची जी वाहतूक आहे ती बंद झालेली आहे. त्याचबरोबर काकानगर असेल, सूर्यवंशी प्लॉट असेल, आराडे पार्क असेल, या ठिकाणी आता हे पुराचं पाणी जे आहे ते शिरलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणचे नागरिकांच्या जे आहे ते स्थलांतर कालपासूनच जे आहे ते सुरू झालं होतं आणि त्यामुळे आता इथल्या नागरिकांच्या मध्ये खरं तर एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की पुन्हा महापूर येणार का, अशी परिस्थिती आता या ठिकाणी निर्माण झालेली आहे. कोयना धरणातनं देखील पाण्याचा विसर्ग जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. मात्र जो पाऊस पडतोय त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत जी वाढ आहे ती सुरूच आहे. सरफराज सनदी, zee 24 taas, Sangli.
Zee 24 Taas.